जर आपल्याही घरामधील कोणत्याही व्यक्तीचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल आणि ते रेशन कार्डमध्ये ॲड करायचं असेल, तर यासाठी आपल्याला कुठेही जायची गरज नाही, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरातील नवीन मेंबरचं नाव राशन कार्डमध्ये ॲड करू शकतात. सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरवरून मेरा रेशन 2.0 ही ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे. तुम्हाला हवी असेल तर या ॲप्लिकेशनची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये दिसून येईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जी लँग्वेज हवी असेल ती लँग्वेज सिलेक्ट करायची. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायची. आता या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. एक डिपार्टमेंटवाल्यांसाठी असते आणि दुसरं म्हणजे जे राशन कार्ड धारक युजर असतात त्यांच्यासाठी असते. आपण या ठिकाणी बेनिफिशियल युजर याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर विचारला जाईल. या ठिकाणी व्हाईट लाईनमध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. आता या ठिकाणी आधार नंबर कोणाचा टाकायचा? आपल्या घरामध्ये जेवढ्या लोकांची राशन कार्डमध्ये नावे आहेत त्यापैकी कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर आपण त्या ठिकाणी टाकला तरी चालेल. पण या ठिकाणी त्या व्यक्तीचा आधारला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे, कारण की त्याच नंबरवरती OTP येईल. मग आपल्या रेशन कार्डमध्ये जेवढे काही घरातील मेंबर असतील त्यापैकी आपण कोणाचाही आधार नंबर या ठिकाणी टाकून लॉग इन करू शकतात. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर OTP verify झाल्यानंतर आपल्याला इथे एक MPIN create करण्यासाठी येईल. आपल्याला जो 4 अंकी नंबर लक्षात राहील तो या ठिकाणी MPIN टाकून क्रिएट करायचा आहे. MPIN create केल्यानंतर ॲप्लिकेशन ओपन होईल. ओपन झाल्यानंतर मोबाईल आपल्याला काही परमिशन विचारेल, त्या परमिशन आपण अलाव करायच्या आहेत. ॲप्लिकेशन ओपन होताच आपल्याला त्या ठिकाणी आपले रेशन कार्ड नाव दिसेल. या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर आपल्या परिवारामधील जेवढे सदस्य आहेत त्या सर्वांची नावे इथे आपल्याला पाहायला मिळतील. परंतु आपल्याला आता या ठिकाणी घरामधील नवीन मेंबरचं रेशन कार्डमध्ये नाव ॲड करायचं आहे, तर आपल्याला या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरामधील ज्या व्यक्तींचे राशन कार्डमध्ये नाव ॲड झालेले आहेत त्या सर्वांची नावे या ठिकाणी दाखवले जातील. याच्याच वरती एका राईट साईडला एक ऑप्शन दिला आहे, ॲड new फॅमिली मेंबर. या येल्लो ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर आपल्या घरामध्ये कोणत्या नवीन बाळाचा जन्म झाला आहे किंवा नवीन लग्न झाल्यानंतर एखादी मुलगी आपल्या घरामध्ये आली किंवा एखाद्या व्यक्तीचा आत्तापर्यंत आपल्या रेशन कार्डमध्ये नाव ॲडच नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला त्या मेंबरचं नाव पूर्ण इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्या आधारवरती नाव असेल सेम तसेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. सेकंड ऑप्शनला आपल्याला लोकल लँग्वेजमध्ये आपलं नाव विचारलं जातं, म्हणजेच आपण मराठी असेल तर आपण मराठीमध्ये या ठिकाणी नाव टाकू शकतो किंवा आपल्याला हिंदी समजत असेल तर हिंदी भाषेमध्ये या ठिकाणी आपलं नाव ॲड करू शकतात. इथे नाव फिल करताना अनेक लोकांना प्रॉब्लेम येतात, त्यासाठी आपण प्ले स्टोअरवरून मराठी कीबोर्ड या नावाची ॲप्लिकेशन डाउनलोड करून या ठिकाणी सहजरित्या मराठीमध्ये नाव टाकू शकतात. त्यानंतर खाली आपल्याला जन्मतारीख विचारली जाईल, ज्याप्रमाणे विचारली त्याप्रमाणे जन्मतारीख टाकायची आहे. त्याखाली आपल्या आईचे नाव, वडिलांचे नाव विचारले जाईल. आपण मॅरिड आहात की अनमॅरिड आहात आपली नॅशनॅलिटी कोणती आहे, मोबाईल नंबर आणि ईमेल ID या सर्व गोष्टी अचूक आणि योग्य पद्धतीने भरायच्या आहेत. भरल्यानंतर पुन्हा एकदा चेक करून घ्या, नावामध्ये काही चुकी झाली आहे का किंवा ईमेल ID, mobile नंबरमध्ये कोणत्या प्रकारची चुकी आहे का. हे सर्व फिल केल्यानंतर पुन्हा खाली नेक्स्टचं ऑप्शन येईल. त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, आपण दुसऱ्या पेजवरती आलो आहे. या ठिकाणी आपल्याला वोटर ID number विचारला जातोय किंवा खाली NPR register number विचारला जातोय. जर आपलं वय 18 वयाच्या वरती असेल तर या ठिकाणी वोटर ID number देऊ शकतात आणि जर आपल्याकडे वोटर ID नसेल तर या ठिकाणी आपल्याला ही जागा खाली सोडायची आहे. या ठिकाणी खाली पाहिलं तर आपल्याला त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीचं नाव ॲड करायचं त्या व्यक्तीचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. खाली पुन्हा एकदा नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण तिसऱ्या पेजवरती आलो आहे. पर्सनल डिटेल्स इथे विचारली जाईल आपल्याला. पहिल्या ऑप्शनला आपल्याला विचारलं जाईल, तुम्ही नोकरी करताय की व्यवसाय करताय किंवा तुम्ही हाऊस वाईफ आहात. जे काही तुम्ही काम करत असाल त्या ठिकाणी त्याच्यावरती सिलेक्ट करायचं आहे. खाली सेकंड ऑप्शनमध्ये आपलं जे काही इन्कम असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर आपलं इन्कम काहीच नसेल तर आपण या ठिकाणी 0 देखील टाईप करू शकतात आणि खाली पुन्हा एकदा नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी आपल्याला काही ॲडिशनल डिटेल्स विचारल्या जातील. पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला विचारलं जाईल आपली कोणती कास्ट आहे, आपण SC, open, ST, OBC जी काही आपली कॅटेगरी असेल या ठिकाणी आपल्याला ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. पण इथे एक लक्षात ठेवा, पण आपण जर जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट जोडायची गरज नाही आणि जर आपण SC, ST, OBCमधून असाल तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट जोडणं आवश्यक आहे. खाली आपल्याला PDF फाईलमध्ये आपलं कास्ट सर्टिफिकेट ॲड करायचं आहे. परंतु या ठिकाणी आपण जी कास्ट सर्टिफिकेटची PDF file या ठिकाणी अपलोड करणार आहोत ती मिनिमम 500 KBचीच हवी, त्यापेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी अपलोड होणार नाही. नंतर पुन्हा एकदा आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल विचारले जातील. जर आपल्या घरातील ज्या व्यक्तीचं नाव ॲड करायचं असेल त्याचं जर बँक अकाउंट असेल तर या ठिकाणी आपण बँक डिटेल टाकू शकताच आणि जर त्याचं बँकेमध्ये अकाउंट नसेल तर आपण नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी आपल्याला मेंबरची फिजिकल डिटेल्स विचारली जाईल. ज्या व्यक्तीचं आपण नाव ॲड करत आहात तो जर अपंग असेल तर या ठिकाणी आपल्याला पहिल्याच बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. जर तसा काही प्रॉब्लेम नसेल तर खाली आपण नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला क्रिटिकल अनलेस विचारलं जाईल. याच्यात देखील आपल्याला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स नंबर विचारला जाईल. आपण या ठिकाणी डॉक्युमेंट्स म्हणून आधार कार्डच दिला आहे, त्यामुळे या ठिकाणी आधार कार्ड नंबरच द्यायचा आहे. जर आपल्याला माहिती असेल आपण कोणत्या वर्षी आणि किती तारखेला आधार कार्ड काढले होते तर ती तारीख या ठिकाणी टाकायची आहे. खाली अपलोड डॉक्युमेंट्समध्ये आपलं आधार कार्ड ॲड करायचं आहे. खाली जर पाहिलं तर आपल्याला अदर डॉक्युमेंट्स विचारले जातील, PAN card, passport, voter ID card. या ठिकाणी आता आपण आधारशिवाय दुसरं डॉक्युमेंट्स ॲड करू शकता. जर आपल्याकडे पासपोर्ट असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्या खाली ज्या तारखेला आपल्याला ते डॉक्युमेंट्स भेटला आहे ती तारीख टाकायची आहे. या ठिकाणी आपण जे डॉक्युमेंट दिले आहे ते देखील अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला काही टर्म अँड कंडिशन विचारले जातील. आपण जर खाली स्क्रॉल केलं, कन्सेंट डेटा यूज ऑप्शनवरती आपल्याला टिक करायची आहे आणि I ॲग्रीवरती करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केले होते ते सक्सेसफुली सबमिट झालेले आहेत. यानंतर फिजिकली गव्हर्नमेंट ऑफिसर आपण जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केले होते ते सर्व ऑनलाईन चेक केले जातील. त्यानंतर 7 दिवसांनी रेशन कार्डमध्ये आपलं नाव ॲड होऊन जाईल.